Shree swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वतःला इतकं बदला की तुम्हाला नाव ठेवणारे तुमच्याकडे आदराने पाहतील. जर नेहमी गप्प राहणारा माणूस अचानकपणे चिडचिड करू लागला आणि बोलायला लागला तर समजून घ्या की तुमच्या वागण्याने हद्द पार केली आहे, त्याचा संयम आता संपलेला आहे. तुम्ही घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी चेहरा हसरा ठेवून दरवाजा उघडा. जर गेलेली वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला तुम्ही विसरून जा. स्वामी भक्तांनो, आजच्या काळामध्ये स्वतः तोंड सांभाळून चला, कारण जागोजागी लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर तुमच्या आयुष्यातूनही डिलीट करा, म्हणजे तुम्हाला त्रास कमी होईल आणि तुम्ही जर ठरवले तर काहीच त्रास तुम्हाला होणार नाही. सहमत असाल तर shree swami samarth असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, या जगात कुणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. एकटं राहण्याचं आनंद घ्यायला शिका, कारण कोणी नेहमी तुमच्या बरोबर कायमचं असणार नाही. जो माणूस कुणाच्या नजरेत वाईट नाही तेव्हा समजून घ्या की तो माणूस चतुर आहे आणि तो कुणाचाही नाही. अशा माणसांचं तुम्ही शिकार होता कामा नये. धूर्त कपटी लोकांना आपल्या आयुष्यात थारा देता कामा नये. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे स्वामी भक्तांनो, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कोणतीही अपेक्षा करू नका. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर नक्कीच तुम्हाला नैराश्य आणि दुःखच पदरी पडणार आहे. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा वेळ द्याल त्याला वेळ देताना थोडासा विचार करून द्या, नंतर तुम्हाला पश्चाताप करावा लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्या.
स्वामी म्हणतात, बाळा, समजदार लोकांचं डोकं चालतं आणि असमज लोकांची जीभ. या जगात खूप प्रामाणिक राहून सुद्धा चालत नाही लेकरा, कारण तुम्ही जेवढे दबता तेवढे लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचे प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांची गुलामी पत्करू नकोस. बराच वेळ एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ, इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना प्रिय असतो. तो आज जरी सगळ्यांना प्रिय असला तरी देवाला तो प्रिय नाही बाळा, प्यारा नाही. त्यामुळे तू तुझी इमानदारी सोडू नकोस, सत्याची कास तू सोडू नकोस. दुःख कितीही आले तरी तू डगमगून जाऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे माझ्या लेकरा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हे संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेलं असतं. ते समोरच्या सोबत हात मिळवण्याआधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अहंकार आणि अभिमान येत नाही. दुसऱ्याच्या चुका सगळ्यांना दिसतात बाळा, पण जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा लोक आंधळे बनतात. अशा माणसापासून तू दूर राहा बाळा. पुढील काही मिनिटे तू मला दे माझ्या लेकरा. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक अशी माझी आज्ञा आहे. असा चेहरा पाहून बसू नकोस. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद येणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे घडणार आहे. नवीन नोकरीची संधी तुला मिळणार आहे. पैशाचे मार्ग निर्माण होणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. मी तुझ्यासाठी योग्य ते नियोजन केले आहे बाळा. माझी आशीर्वाद तुझ्यावरती कायम आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आशीर्वादाचं पूर्णपणे लाभ तुम्हाला मिळेल.
स्वामी, माझ्या जीवनात चांगली कर्मे मी करतो, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या, अशी स्वामींकडे तुम्ही प्रार्थना करा. माझ्या बाळा, जीवनात चांगली कर्मे करत राहा, चुकलेल्यांना मार्ग दाखव, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल आणि मग बघ मी तुला कधीही कशाचीही काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे, बघ तुझे जीवन कसे सोपे होऊन जाते. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस, तू कसली चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी महाराज आहेत असे म्हण आणि सांगत राहा. सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तू चिंता मुक्त हो. चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोडा आहे, परमात्म्याची माय आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये आसक्त तू होऊ नकोस. माझ्यावरती तू विश्वास ठेव. तुझी सर्व इच्छा आज मी पूर्ण करणार आहे बाळा. तू माझ्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेवू शकतोस. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लव्ह you God असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून स्वामींचे आशीर्वाद भरभरून आपल्याला प्राप्त होतील. स्वामींचे नाम जपल्यामुळे शत्रूपासून मुक्ती मिळते. स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात. त्यांचे नाम जपल्यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. shree swami samarth.